मंगरुळपीर येथे बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचारा विरोधात भव्य निषेध मोर्चा. सकल हिंदू समाजाच्या वतीने मंगरुळपीर शहरातील प्रतिष्ठाने बंद ठेवून सतीश हिवरकर यांनी बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज रविवार 25 ऑगस्ट 2024 रोजी मंगरुळपीर येथे विशाल निषेध मोर्चाचे आयोजन केले होते. हा विशाल मोर्चा नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, संत बीरबलनाथ महाराज मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शहीद वीर भगतसिंग चौक मार्गे महाराणा प्रताप चौकात आल्यानंतर ठाणेदार सुधाकर आढे यांना निवेदन देऊन राष्ट्रगीताने मोर्चाची सांगता झाली. यावेळी वाशिम भाजपचे ज्येष्ठ नेते राजू पाटील राजे, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज सहभागी झाले होते.
समस्त हिंदू बांधवांना मी आवाहन करतो, पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना जयघोष करायचा आहे आणि जे हिंदू घरी बसलेले होते त्यांना सुद्धा हा आवाज केला पाहिजे. माझी अशी विनंती. भारत माता की, सच्चिदानंद भगवान की, भारत माता की, गौ माता की, गंगा माता की, श्री राम जन्मभूमि की, श्री कृष्ण जन्मभूमि की, श्री काशी विश्वनाथ की, पवन सुत हनुमान की, वंदे जय जय श्रीराम, हर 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 हर. आणि त्याचा सुद्धा अशा सगळ्या या वामकृत्यांचा हा मोर्चा निषेध करतो आहे. या सर्वांच्या माध्यमातून शासन आपल्या भावना पोहोचवेल अशी मी
चा बंद हा बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवर अन्याय अत्याचाराच्या विरोधात होता. बांगलादेशाची फाळणी झाली 1971ला. त्यावेळेला त्या बांगलादेशामध्ये हिंदू 14% होते. आज तो हिंदू 50% म्हणजे आज तो 60 टक्क्यावर आलाय. तर माझा बांगलादेश सरकारला प्रश्न आहे की 50% हिंदू या देशातला गेला कुठे? आणि माझा बांगलादेशला एक आव्हान आहे की या भारत देशामध्ये बांगलादेशापेक्षा जास्त मुसलमान राहतात. इथला मुसलमान सुरक्षित आहे आणि इथे बहुसंख्य हिंदू राहतात, तरी सुद्धा इथला मुसलमान सुरक्षित आहे. माझं आपल्या माध्यमातून या बांगलादेश सरकारला आव्हान आहे की असेच जर हल्ले आमच्या हिंदूंवर चालू राहिले तर त्यांनी एक विचार करावा की त्यांचेही बंधू मुसलमान या देशामध्ये बहुसंख्य राहतात. आज जर त्यांचा क्रम चालू राहिला हिंदूवर अन्याय अत्याचार करण्याचा, तर माझा आपल्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे.